नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके. मातृगंधच्या सणांच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत आपल्या सर्वांचा आवडता सण अर्थात दिवाळी. अश्विन व कार्तिक महिन्यात येणारी दिवाळी हा हिंदू धर्मीयांचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. हा सण पाच दिवस गोडधोड करून, फटाके उडवून व आकाशकंदील पणत्यांची आरास करून साजरा करतात. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाला धार्मिक व सामाजिक महत्त्व आहे. धनत्रयोदशी. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवसाच्या नावात जरी धन हा शब्द असला तरी त्याचा संबंध धनाशी नाही. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून निघालेल्या धन्वंतरी या अवताराचा हा उत्सव आहे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धनत्रयोदशी संबंधी अशीही एक कथा सांगतात की इंद्रप्रस्थाचा राजा हंस एकदा शिकारीला गेला होता. शिकारीसाठी फिरत असताना वाटेत लागलेल्या एका लहानशा राज्यातील राजा हैम याने हंस राजाचे चांगले स्वागत केले. त्याच दिवशी राजा हैमला मुलगा झाला होता. त्याची जन्मकुंडली पाहून ज्योतिषाने असे भविष्य केले की लग्न झाल्यानंतर चौथ्याच दिवशी राजपुत्र साप चावून मरण पावेल. राजा हंसने राजा हैमच्या या राजपुत्राला वाचवण्याचा निश्चय केला. त्याने यमुना नदीतील एका खोल डोहात घर बांधून राजा हैमला छोट्या राजपुत्रासह तिथे ठेवले. खोल पाण्यात बांधलेल्या या घरात सापाचा धोका नाही असे राजा हंस याला वाटले. राजा हैम आणि त्याचा राजपुत्र या घरात राहिले. बरीच वर्ष होऊन गेली. राजपुत्र सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याचे लग्न केले. पण ज्योतिषाने सांगितले होते ते चुकले नाही. लग्नाच्या चौथ्या दिवशी अचानक एक साप त्या घरात येऊन राजपुत्राला चावला. राजपुत्र मरण पावला. राजा हैम आणि सारे राजघराणे अतिशय दुःखी झाले. राजपुत्राचा प्राण न्यायला आलेल्या यमदूतांनाही त्या साऱ्यांचे दुःख पाहावेना. तेव्हा यमदूतांनी यमराजाची प्रार्थना केली आणि त्याला विनंती केली की असे दुःख कोणाच्याही वाट्याला येऊ नये. तेव्हा यमराजाने असे सांगितले की दिवाळीचे पाच दिवस जे लोक दीपोत्सव करतील त्यांच्या वाट्याला असे दुःख येणार नाही. नरक चतुर्दशी. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी सर्वजण आपले घर आणि आसपासचा परिसर स्वच्छ करतात. भल्या पहाटे सर्वजण अभ्यंग स्नान करतात. अशी कथा आहे की कामरूप येथे नरकासुराने सोळा हजार राजकन्यांना बंदिवासात ठेवले होते. श्रीकृष्णाने या दिवशी नरकासुराचा वध केला आणि त्या राजकन्यांना सोडवले.
लक्ष्मीपूजन. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे अश्विन अमावस्येचा. या दिवशी संध्याकाळी लोक घरोघर दीपोत्सव करून लक्ष्मीपूजन करतात. बलिप्रतिपदा. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे कार्तिक प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. विक्रम संवताचा हा पहिला दिवस पाडवा म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी व्यापाऱ्यांचे नवे वर्ष सुरू होते. व्यापारी वही पूजन करून नवीन खाते वह्या सुरू करतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीस ओवाळतात. या दिवसाची कथा अशी आहे की पृथ्वीवर बली नावाचा राजा होता. तो फार उदार, धर्मप्रिय आणि प्रजेचा आवडता. तो पुष्कळ यज्ञ करत असे. या यज्ञांच्या पुण्याने तो स्वर्ग जिंकून घेईल अशी देवांना भीती वाटू लागली. देव भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूने वामन नावाच्या ब्राह्मण बटूचे रूप धारण केले आणि तो यज्ञ चालू असताना बलिराजाकडे गेला. बलिराजाने त्याचे स्वागत केले आणि हवे ते माग असे म्हटले. बटू वामनाने फक्त तीन पावले जमीन मागितली. बलिराजाने ती देण्याचे वचन दिले. आता वामनाचे रूप घेतलेल्या विष्णूने प्रचंड रूप धारण केले. एका पावलाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापला आणि बलिराजाला विचारले, राजा, तिसरे पाऊल कुठे ठेवू? बलिराजाने वामनापुढे गुडघे टेकले आणि म्हटले, माझ्या डोक्यावर ठेव. वामनाने बलिराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवून त्याला पाताळात ढकलले आणि स्वर्गावरचे संकट दूर केले. या थोर राजाचे स्मरण ठेवणारा हा बलिप्रतिपदेचा दिवस. साडेतीन शुभ मुहूर्तांमध्ये गुढीपाडवा, अक्षय्य तृतीया, दसरा हे तीन मुहूर्त आणि बलिप्रतिपदा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. भाऊबीज. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. या दिवशी भाऊ बहिणीकडे येतो, बहीण त्याला ओवाळते व तो आपल्या प्रेमाचे प्रतीक म्हणून तिला ओवाळणी घालतो. भाऊबीजेची कथा अशी आहे की यम आणि यमी अशी भावंडे होती. यम मृत्यू पावला तेव्हा यमी फार दुःखी झाली. तिचे दुःख कमी होईना तेव्हा देवांनी रात्र निर्माण केली. अशा काही दिवस रात्री गेल्यावर काही काळ गेला असे वाटून यमीचे दुःख कमी झाले. या भावंडांच्या प्रेमाची आठवण म्हणून हा भाऊबीजेचा दिवस. असा हा पाच दिवसांचा दीपोत्सवाचा दीपावलीचा सण. धन्यवाद.